नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 10 मे 2024 वार शुक्रवार. तर या दिवशी आलेले आहे अक्षय तृतीया. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण अक्षय तृतीया म्हणून साजरी करत असतो. तर अक्षय म्हणजे जे कधीच संपत नाही, ज्याला कोणी संपवू शकत नाही, अशी ही अक्षय तृतीया 10 मेला आहे. तर या दिवशी अक्षय तृतीयाचा शुभ मुहूर्त हा सकाळी 4 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दिवसभर तो असणार आहे आणि 11 तारखेला पहाटे तो संपणार आहे. तर अक्षय तृतीया हा दिवस चांदी सोने खरेदी करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी आपण गृहप्रवेश करू शकतो, कोणतेही शुभ काम आपण या दिवशी करू शकतो, म्हणजे शुभ कामाला या दिवशी सुरुवात करू शकतो. तर अक्षय तृतीयाच्या या शुभ मुहूर्तावर आपल्याला काही गोष्टींची खरेदी करायची आहे. तर कोणत्या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अक्षय तृतीया माता लक्ष्मीची पूजा सेवा केली जाते. तसेच माता लक्ष्मीसोबतच भगवान विष्णूंचीही या दिवशी सेवा आणि पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. तर या दिवसालाही 3.5 मुहूर्तांपैकी एक मानलं जातं. तर या दिवशी कोणतंही काम करण्याला मुहूर्त बघितला जात नाही. तर हा दिवस आपल्या पितरांसाठी स्मरणार्थही तितकाच महत्त्वाचा आहे. ज्यांना पितृदोष असो किंवा नसो तरीही पितरांना सद्गती मिळावी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांच्यासाठी आपल्याला काही सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. पितृदोष हा 3 पिढ्यांपर्यंत लागलेला असतो. तर अक्षय तृतीयाला आपण सोने चांदी घर खरेदी करत असतो. तर या व्यतिरिक्तही आपल्याला या काही वस्तू खरेदी करून आपल्या घरामध्ये आणायच्या आहेत. तर अक्षय तृतीयाला आपण जी काही वस्तू खरेदी करतो तर ती कधीच संपत नाही, क्षय नाही. ज्याच्याकडे पैसे असेल तर त्यांनी थोडं का होईना सोनं घ्यावं आणि याने कधीही घेतलेलं म्हणजे या दिवशी घेतलेलं सोनं कधीही आपल्याला मोडण्याची वेळ येत नाही. तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी आपल्याला या दिवशी शिरई ही आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये आणायची आहे. तर बघा, प्रत्येकाकडे पैसे असतातच असे नाही, प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य असतंच असं नाही. तर ज्यांना सोनं खरेदी करणं या दिवशी शक्य नाही तर त्यांनी या वस्तू या दिवशी आवर्जून खरेदी करावं. तर शिरई आपल्याला या दिवशी आवर्जून खरेदी करायची आहे. तर आपण शिरईला माता लक्ष्मी समान आपण मानतो आणि त्यामुळे आपल्याला झाडू या दिवशी खरेदी करायचा आहे. त्यानंतर कवड्या, तर या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, आपल्या कुलदेवीलाही अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला कवड्यांची खरेदी आपल्याला करायची आहे आणि आपल्या घरामध्ये या दिवशी घेऊन यायची आहे. तर ज्यांच्याकडे कवड्या नसतील तर त्यांनी आवर्जून या दिवशी कवड्या आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. 7 कवड्या पांढऱ्या किंवा पिवळ्या आपल्याला खरेदी करून आणायच्या आहेत. त्यानंतर मीठ, तर मीठ हे शुक्राचं प्रतीक मानलं जातं आणि ज्यांचा शुक्रग्रह मजबूत असतो त्यांना कधीच आर्थिक अडचण येत नाही आणि त्यामुळे आपल्याला सैंधव मीठ किंवा आपलं खडे मीठ जरी आणला आपण खरेदी करून या दिवशी आपल्या घरामध्ये तरीही चालेल. तसेच या दिवशी कुठलंही मातीचं भांडं खरेदी करायचं आहे. त्यानंतर जवस आणि पिवळी मोहरी थोडी थोडी आपल्याला खरेदी करून आणायची आहे या दिवशी.
तर घरामध्ये धन धान्य बरकत आणते यामुळे. तसेच या दिवशी तुम्ही धन धान्य अवश्य खरेदी करावं, म्हणजे कधीच त्यांची कमतरता जाणवणार नाही. तसेच देवाची मूर्ती, श्रीयंत्र हेही तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे कोणत्याही देवाची मूर्ती जी तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ती पण तुम्ही या दिवशी खरेदी करून तुमच्या घरामध्ये आणू शकता आणि त्यावरती सेवा करून आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. तसेच भगवान विष्णूंच्या संदर्भातील कोणतीही वस्तू तुम्ही जरी खरेदी केली तरीही नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि त्याचं तुम्हाला फळही मिळेल. त्यासोबतच कमळगट्ट्याची माळ, गजलक्ष्मीची मूर्ती, कासव, शंख. तर शंख हे दक्षिणावर्ती किंवा वामनवर्ती शंख तुम्ही खरेदी करू शकता. माता लक्ष्मीची मूर्तीही तुम्ही खरेदी करू शकता. तर खूप महत्त्वाच्या या वस्तू आहेत. तसेच आपल्या घरातील स्त्री ही खुश असायला हवी. ज्या घरातील कुलस्त्री खुश असते तर त्या घरामध्ये कधीच कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे या दिवशी तुमच्या ग्रहलक्ष्मीला तिला आवडणारी एखादी वस्तू खरेदी करून तुम्ही तिला द्या. त्यासोबतच तुम्हाला आवडणाऱ्या म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणत्याही वस्तू म्हणजे ज्या माता लक्ष्मीला आवडतात तर त्या लक्ष्मीही त्या वस्तूही तुम्ही खरेदी करून आणू शकता किंवा तुमच्या ग्रहलक्ष्मीला जी वस्तू आवडते तर तीही तुम्ही खरेदी करून आणू शकता. भगवान विष्णूंच्या संदर्भातीलही तुम्हाला ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये नसतील तर त्या वस्तूही तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणू शकता. त्यासोबतच तुळशीचे रोपही तुम्ही आणू शकता, तुमच्या घरामध्ये लावू शकता, तुमच्या अंगणात लावू शकता. तर खूप महत्त्वाच्या अशा या वस्तू आहेत. तर नक्कीच तुम्ही अक्षय तृतीयाला तुमच्या घरामध्ये या वस्तू नक्कीच आणा. तुम्हाला सोनं खरेदी करता येत नसेल तर तुम्ही नक्कीच या वस्तू, अगदी छोट्या छोट्या वस्तू, जास्त महाग पण नाही, तर या वस्तू तरी तुम्ही तुमच्या घरामध्ये खरेदी करून आणा. नक्कीच तुम्हाला त्याचं फळ हे मिळेल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.